हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि <laughs> संडे म्हटल्यावरती असं काहीतरी स्पेशल खायला झालंच पाहिजे, बरोबर की नाही? आणि माझ्याकडे तर प्रत्येक संडेला असतं, क्वचित असे संडे जातात की त्या संडेला मी काही बनवत नाही. पण आज म्हटलं आपण वडापावचा बेत करूयात. आणि वडापाव म्हटलं ना मस्त असं तोंडाला पाणी सुटतं. खरं तर वडापाव खूप जास्त आवडतो, सगळ्यांनाच आवडतो, मलाच काय सगळ्यांनाच आवडतो. आणि आपण बाहेर जेव्हा वडापाव खातो तेव्हा असं होतं एक ते दोन खाल्ला की असं वाटतं नको आता बस करावं. पण घरी जेव्हा बनवतो तेव्हा म्हणजे घरचा वडापाव जो आहे तो असं वाटतं की हां मन भरून पोट भरून खाता येईल आपल्याला. <laughs> तर त्या हिशोबाने आज ठरवलं की आपण वडापाव बनवूयात आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण हो, मला अगोदर एक काम आहे, मला बाहेर जायचं आहे आणि बाहेर जाऊन ते काम करून आल्याच्या नंतर मी वडापाव जो आहे तो बनवणार आहे. आता दोन वाजलं दुपारच्या आणि मी चार वाजेच्या आसपास वडापाव बनवणार आहे. पण बघूयात आता वेळेवर होईल की नाही होईल ते, कारण मला बाहेरच्या कामाला किती वेळ लागेल ते सांगता नाही येणार. पण आज मात्र मी वडापाव बनवणार म्हणजे बनवणारच, कारण मला खूप जास्त इच्छा झाली वडापाव खाण्याची. तर चला मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि <laughs> व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. मी मा मधलं जे आहे ते बिलकुल शूट करणार नाही आहे की मी बाहेर जाते वगैरे ह्या त्या गोष्टी. मी डायरेक्ट तुम्हाला वडापावची रेसिपीज दाखवेल, मध्ये मी अजिबात तुम्हाला दुसऱ्या गोष्टी काही तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे. तुम्ही डायरेक्ट आता वडापावची रेसिपीज बघून घ्या. तर चला मग आता आपण सुरुवात करूयात. तर बघा मी पूर्ण साहित्य रेडी करून ठेवलं आहे. लसूण मिरचीचा ठेचा घेतला आहे, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे. लसणाच्या पाकळ्या मी काढलेल्या नाही आहे म्हणजे साल, तर हे असंच घेतलं आहे. थोड्याशा मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून बारीक कट क सॉरी मधून कट करून घेतल्यात, ज्या की आपल्याला वडापावसोबत खाण्यासाठी लागतात. तर आता छान असं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. मस्तपैकी मोहरी जिरे टाकायची, छान असं तडतडू द्यायचं त्याला आणि नंतर ना वरतून ना कढीपत्ता घालायचा, खूप सारा कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने छान अशी टेस्ट मिळते आपल्या चटणीला. तर आता आपण मस्तपैकी कांदा जो कापलेला आहे तो टाकून घ्यायचा. मी इथे ना एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. तुम्हाला जेवढी चटणी बनवायची त्या हिशोबाने तुम्ही ते कांदा घ्या. छान असा कांदा एक दोन मिनटं फ्राय होऊ द्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा. हा जो ठेचा आहे तो मी मिक्सरला वाटून घेतला आहे. फक्त लसूण आणि मिरची घातली, मीठ वगैरे घातलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे ठेचून घेऊ शकता, पण ते खलबत्त्यात ठेचायचं म्हटलं ना मला संकट दिसतं, असं डोळ्यावरती वगैरे उडायचं.
तर <laughs> मी मिक्सरलाच वाटून घेतला. नंतर ना छान असं आपल्याला त्यालाही एक दोन मिनटं फ्राय होऊ द्यायचं आणि मीठ टाकायचं इथेच आपल्याला, कारण मिठाने आपला जो कांदा आहे तो लवकर सॉफ्ट होतो. छान असा लालसर आपला कांदा झाला की खूप सारी हळद घालायची. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो ना त्याने एक पूर्ण चमचा मी हळद घातलेली आहे. इथे एक चमचा मी लाल तिखटसुद्धा घातलं आहे, कारण मला चटणीला थोडासा लालसर रंग हवा आहे. त्यामुळे तुम्हाला हवा नसेल तर तुम्ही फक्त मिरची वापरून ही चटणी बनवू शकता. तर छान असं आपल्याला बटाटे उकडून घेतलेले जे हाताने मी मॅश केलेत ते बटाटेसुद्धा आता याच्यामध्ये टाकून घेते कढईमध्ये. तर अगोदर ना मी हातानेच मॅश केले होते बटाटे, तर ते जाडसर राहिलेत. आणि आता छान अशी स्वच्छ धुतलेली फ्रेश कोथिंबीर घातली, खूप सारी कोथिंबीर घातली. कोथिंबीर खूप सारी घालायची म्हणजे छान लागते चटणी. मला तर खूप जास्त आवडते कोथिंबीर आणि ती निवडण्यास ना खूप कंटाळ येतो, पण खाण्यास एवढी जास्त आवडते ना की असं वाटतं मी फक्त कोथिंबीरच टाकावं पूर्ण भाजीमध्ये. <laughs> मला कोथिंबीर खरंच खूप जास्त आवडते. तर छान असं मॅशरने आता मी मिक्स करून घेते. तुम्हाला तर मी अगोदर बोललेच की मी हाताने बटाटे जे आहेत ते कुस्करून घेतले होते, तर ते एवढे व्यवस्थित मॅश नव्हते झाले. तर आता मॅशरने व्यवस्थित असं मॅश करून घेतलं मी बटाट्यांना. छान असं आता उलटणाने मी मिक्स करते. पूर्ण मसाला आपला मिक्स झाला पाहिजे. आणि आता मिक्स करून झाल्याच्या नंतर ना पाच मिनिट जे आहे ते आपल्याला गॅसवरती छान असं बटाट्याची चटणी होऊ द्यायची आहे. आणि पाच मिनटं झाल्याच्या नंतर ही जी चटणी आहे ती मी वेगळ्या ताटामध्ये काढून ठेवणार आहे, कारण याच कढईमध्ये मला वडे तळायचे आहेत. कारण ही कढई जास्त खोलगट आहे आणि या कढईमध्ये ना एका वेळेला चार ते पाच वडे आरामशीर तळू शकते मी, म्हणून मग मला ही कढई वापरायची आहे. आणि चटणी आपल्याला छान अशी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. थंड झाल्यावरतीच वडे करायला घ्यायचे. तोवर आपण आपलं बॅटर जे आहे ते बनवून घेऊयात. तर आता वड्यांचं बॅटर बनवण्यासाठी ना इथे सात ते आठ चमचे मी असं बेसन घेतलेलं आहे. या चमच्याने थोडासा ओवा घालते. ओव्याने म्हणजे ओवा पोटासाठी चांगला असतो, त्यामुळे मी इथे ओवा घालते. टेस्टसुद्धा छान मिळते आपल्या वड्यांना. नंतर ना चवीप्रमाणे मीठ घालते, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट वापरते. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही इथे तिखट न घालता हे बॅटर बनवलं तरी पण चालेल. आणि इथे आता व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचे. यामध्ये ना अजिबात लम्स नाही राहिले पाहिजे. लम्स जर राहिले ना तर तुमचे वडे बिलकुल छान जमणार नाही. त्यामुळे ना व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. प्रत्येक एक ना एक छोटी छोटी गुठळी जी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे. आपल्याला एवढं फेटून घ्यायचं. थोडासा हात दुखला तरी पण चालेल, कारण आपण जेवढं जास्त कष्ट घेऊ तेवढं छान आपले वडापाव होणार आहेत. तर या प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं. इथे चटणीसुद्धा थंड झालेली आहे. तर मी आता इथे वडे बनवायला घेते. वडे बनवताना ना एका गोष्टीचं लक्ष ठेवायचं की तुम्ही ज्या साईजचे वडा म्हणजे सॉरी पाव आणले आहेत त्याच पावाच्या साईजचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. असं होता कामा नये की तुम्ही पाव खूप मोठ्या साईजचा आणला आणि वडा खूप छोट्या साईजचा बनवला आहे तर ते वडापाव जे आहे ते वडापाव वाटणारच नाही. किंवा मग असं नको व्हायला की तुम्ही पाव खूप छोट्या साईजचा आणला आणि तुम्ही जे वडे बनवले ते खूप मोठ्या साईजचे झाले, असंही नको व्हायला. त्यामुळे सेम साईजचा वडा आणि पाव हे असं सेम साईजमध्ये बनलं पाहिजे.
त्यामुळे ना आपल्याला पाव बघूनच हे वडे बनवायचे आहेत. तर मी इथे ना चार लोकांसाठी वडापाव बनवते आहे. मी माझ्या फ्रेंड्सलासुद्धा इन्व्हाइट केलेला आहे वडापाव खाण्यासाठी आणि मी फर्स्ट टाईम नाही बनवते, मी याच्या अगोदरसुद्धा बनवलेले आहेत वडापाव. त्यामुळे मी एवढी कॉन्फिडंट होते की आपण वडापाव बनवूयात म्हणून आणि त्यांनासुद्धा इन्व्हाइट करूयात. तर मला जवळजवळ तेरा ते चौदा वडापाव असे बनवायचे आहेत. आता छान असं तेलसुद्धा गरम झालं आहे. जो लसूण घेतला होता आपण म्हणजे न सोलताच त्याची वरची साल न काढता तो लसूण आपल्याला अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचा, झाऱ्यामध्ये टाकायचा, झाऱ्या आपल्याला तसाच तेलामध्ये सोडायचा आणि साईडला जाऊन उभा राहायचं दोन एक दोन चार मिनटं. कारण ना हा लसूण तळता वेळी काय होतं, लसूण फुटतो आणि त्याचं तेल जे आहे ना ते आपल्या अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे मग असं झाऱ्या टाकून साईडला जाऊन उभा राहायचं. तीन ते चार मिनटात आरामशीर खूप छान प्रकारे असा लालसर लसूण होऊ द्यायचा आणि तो काढून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या उभा उभ्या अशा ज्या आपल्याला वडापावसोबत खायला लागतात त्यासुद्धा एक मिनटामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या. एक मिनटं भरपूर झालं मिरच्या फ्राय करण्यासाठी. छान असं मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. आता ना असं हाताने आपण जे बॅटर बॅटर बनवलं होतं बेसनचं ते अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. हे ना आपल्याला आपण बुंदी बनवतो सेम त्या टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे. ते ऑटोमॅटिक बनतं. जर तुम्ही असं हात बुडवला बेसनामध्ये आणि तसंच कढईमध्ये सोडला तर अशा प्रकारे आपल्याला ऑटोमॅटिक छोट्या छोट्या साईजची बुंदी जी आहे ती बनते. तर आपल्याला ही बुंदी ह्याच्यासाठी बनवून घ्यायची कारण आपल्याला ह्याची आता चटणी बनवायची आहे. तर पुढे तुम्हाला कळेलच कशी बनवायची ते. तर छान असं एक दोन मिनटं फुल गॅसवर त्याला फ्राय होऊ द्यायचं. लालसर रंग आला की काढून घ्यायचं. लालसर रंग झाला की तुम्ही समजून चला की तुमची जी बुंदी आहे ती व्यवस्थित अशी क्रिस्पी फ्राय झालेली आहे. तेरा ते चौदा वडापावसाठी मला एवढीशी चटणी पर पुरणार नाही, त्यामुळे मी अजून एकदा असा जो घाणा आहे तो बनवून घेणार आहे. तर तुम्ही तुम्ही जेवढे वडापाव बनवणार आहात त्यानुसार तुम्हाला चटणी बनवायची आहे, तर त्यानुसार तुम्ही असे बुंदीचे जे घाणे आहेत ते करून घेऊ शकतात. तर मी ते दोनच घाणे केलेले आहे. जो लसूण फ्राय करून घेतला होता तो साली सगट तसाच मी मिक्सरच्या भांड्याला टाकणार आहे. नंतर ना जो आपण बुंदीचा घाणा काढून घेतलेला तर तो सुद्धा मी यामध्ये टाकते. थोडंसं चवीनुसार तिखट आणि थोडंसं मीठ असं घालून घेणार आहे. तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही त्या हिशोबाने सुद्धा तिखट टाक टाकू शकता. पुन्हा आपण जो दुसरा घाणा बनवला होता तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेते आणि छान असं आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते वडेसुद्धा बनवून घेतलेले आहेत आता. आणि हे आपल्याला बेसनच्या बॅटरमध्ये वडे बुडवून छान असे तेलामध्ये सोडायचे आहे. तेलामध्ये हळूवार सोडा, हातावर तेल उडू देऊ नका. आणि छान असे तीन ते चार वडे मी एकसोबत सोडलेले आहे कढईमध्ये. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मोठी कढई घ्या, मोठ्या कढईमध्ये छान असे वडे बनतील आणि कमी वेळ लागेल. जर तुम्ही एकदम चार ते पाच वडे तळायला गेलात तर एक एक दोन दोन जर वडे तळणार आहात तर तुम्हाला खूप वेळ लागेल आणि तुम्ही सुद्धा कंटाळून जाल. त्यामुळे ना मोठी खोलगट अशी कढई घ्या. तर छान असे मी चार वडे जे आहेत ते फ्राय करून घेते. तर आरामशीर क आपले जे वडे आहेत ते सात ते आठ मिनटामध्ये तयार होतात.
त्याला तुम्ही जास्त हाय फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती नका फ्राय करू. छान असे वडे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि इथे इथे ना एक गोष्ट घडली होती, माझ्याकडनं ना झारा एका वड्याला खूप आत म्हणजे खोलवरती लागला होता, त्यामुळे ना एक वडा फुटला होता माझ्याकडनं आणि तो वडा फुटल्यामुळे ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल जाऊन बसलं होतं. तर तो जो वडा आहे तो मी साईडला ठेवणार आहे. तर चार असे वडे मी तळून घेतलेत. पुन्हा अजून जे बाकीचे वडे आहेत ते मी आता यामध्ये टाकणार आहे. आणि ना हे वडापाव मी नाश्त्याला बनवण्याच्या ऐवजी खरं तर संध्याकाळी बनवते आहे, म्हणजे रात्रीच्या वेळी. मला ना चार वाजेलाच हे वडापाव बनवायचे होते, पण असं झालं की खूप जास्त लेट झालं होतं, कारण मला ना बाहेर पण जायचं होतं, काम होतं. तर बाहेरून येण्यामध्ये त्याच्यामध्ये माझा भरपूर वेळ गेला. मग म्हटलं चला आता आपण रात्रीच्या वेळेसच बनवूयात, काही हरकत नाही. तर छान असे वडापाव बनवायला घेतलेत. आणि मला ना असं काही नवीन नवीन बनवायला ना आवडतं, पण असं त्यावेळेस ना माझा माइंड फ्रेश असायला हवा. <laughs> तर मी अशा प्रकारे आज वडापाव बनवलेत आणि आजचे जे वडापाव होते ते खरंच खूप छान झाले होते. अशा प्रकारे मी इथे वडा पावमध्ये असं टाकून घेतला, मस्त चटणी वगैरे टाकून घेतली. खरं तर याचा व्हिडिओ मी शूट केला होता, बट ती क्लिप कुठे गेली ना मला खरंच नाही मिळत ती. तर वडापाव ना खूप छान दिसत होता आणि जेव्हा मी टेस्ट करून बघितला तेव्हा तर खूपच भारी लागलं. असं वाटलं की मी स्ट्रीट वडापाव खाते. खरंच खूप छान झाला होता, असं वाटलंच नाही की घरी बनवला आहे. आणि सगळ्यांनाच खूप वडापाव आवडला, सगळ्यांनी सगळे वडापाव खाल्ले, एकसुद्धा वडापाव उरला नव्हता. आणि छान असं मस्तपैकी वडापावचा बेत झाला होता.